नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही कामगार असाल किंवा तुम्हाला कामगाराची नोंदणी करायची असेल किंवा कोणती क्लेम करायची असेल या स्कॉलरशिप फॉर्म भरायचा असेल मित्रांनो, तर तुम्हाला जवळच्या सेतू केंद्रामधून भरावं लागेल मित्रांनो. प्रत्येक तालुक्यामध्ये सेतू केंद्र दिलेलं आहे मित्रांनो, आणि ते तालुके कोणते आणि कुठं आणि त्याचा पूर्ण पत्ता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तिथं जाण्याच्या अगोदर मित्रांनो तुम्हाला नव्वद दिवसाचा दाखला लागेल, कामाचा दाखला, आधार कार्ड लागेल. जितके तुम्हाला नोंद करायची आहे घरच्याची तेवढं सगळ्याचे Aadhaar card, original Aadhaar card आणि राशन कार्ड हे आणि तीन पासपोर्ट हे इतकं तुम्हाला घेऊन जाणं आहे जवळच्या सेतूमध्ये, आणि तिथं जाऊन तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरणं आहे मित्रांनो. त्या त्याकरिता तुम्हाला एकही रुपया लागणार नाही, तिथं पूर्ण फ्री पूर्ण फ्रीमध्ये तुम्हाला हा फॉर्म भरून मिळेल मित्रांनो. तुमच्या जवळचं सेतू केंद्र कोणता मित्रांनो, तर हे तुम्हाला मी आता पुढील मी तिथं गेलो असता आपल्या अमरावती डब्ल्यू एफ सी कार्यालय बांधकाम कामगारच्या इकडं, तर तिथं नोटीस लागलेली आहे मित्रांनो. तुम्हाला म्हणजे प्रत्येक तालुक्याची अशी नोटीस लागलेली आहे, ती नोटीस मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ते मी लावणारसुद्धा आहे. ते तुम्ही अगर तुम्हाला माझा व्हिडिओ समजला नाही तर मी तर तुम्ही ते वाचून घ्याल मित्रांनो. तर मी तुम्हाला हे तिथून लिहून आणले आहे मित्रांनो. प्रत्येक तालुक्यामध्ये तुम्हाला सुविधा केंद्र दिलेलं आहे मित्रांनो. तर जसा मित्रांनो मोर्शी मोर्शीमध्ये दिलेलं आहे एक्स कॉम्प्लेक्स गुरुकृपा हॉस्पिटलजवळ बस स्टॉप समोर मोर्शी, तर हे मोर्शीचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर Tiwasa Shri Sitaram complex bus stand national highway क्रमांक सहा तिवसा. त्याच्यानंतर दर्यापूर शर्मा पेट्रोल पंपजवळ गांधी चौक बनोसा दर्यापूर. त्याच्यानंतर अंजनगाव सुर्जीसाठी दिलेला आहे श्री कॉम्प्लेक्स सीताबाई संगई शाळेसमोर रेल्वे नाका दर्यापूर रोड अंजनगाव सुर्जी. त्याच्यानंतर धारणीसाठी दिलेला आहे मित्रांनो जयस्तंभ चौक पोस्ट ऑफिसच्या मागे धारणी. त्याच्यानंतर अमरावती म्हणजे बडनेरासाठी दिलेला आहे पाच बंगला जुनी वस्ती बडनेरा, बडनेरा अमरावती अमरावती रोड बडनेरा. मित्रांनो हे जे बडनेराचं दिलेलं आहे ते जे गांधी विद्यालय शाळा आहे त्याच्यासमोर आहे मित्रांनो, जिथं रवी राणानं आपल्या प्रचारासाठी ऑफिस घेतलं होतं तिथं हे कार्यालय खुललेलं आहे मित्रांनो, बांधकामचं सुविधा सुविधा केंद्राचं. तिथं जाऊन तुम्ही बडनेरवाल्यांनी तिथं भरण्यात यावी. त्याच्यानंतर मित्रांनो चिखलदऱ्यासाठी आहे मित्रांनो आंबेडकर नगर मूक बधीर शाळेजवळ नगर परिषद नाकाजवळ चिखलदरा. त्याच्यानंतर मित्रांनो चांदूर बाजारवाल्यासाठी आहे स्वामी समर्थ केंद्रासमोर शिवाजीनगर चांदूर बाजार. त्याच्यानंतर मित्रांनो धामणगाव रेल्वेसाठी आहे सरस्वती नारायण हायटस आठवडी बाजार राई सी एच सी केंद्रासमोर जिल्हा परिषद शाळेजवळ धामणगाव रेल्वे.
त्याच्यानंतर मित्रांनो नांदगाव खंडेश्वरवाल्यासाठी आहे सूर्यवंशी हॉस्पिटलसमोर गजानन कॉलनी, वार्ड क्रमांक सोळा, नांदगाव खंडेश्वर. त्याच्यानंतर वरुडवाल्यासाठी मित्रांनो बस स्टँड रोड, टेम भद्रे प्लाझा, विगे वेल्डिंगजवळ वरुड. त्याच्यानंतर मित्रांनो भातकुलीवाल्यासाठी आहे मुक्काम पोस्ट भातकुली, भातकुली बस स्टॉप जवळ, भातकुलीचा जे बस स्टॉप आहे मित्रांनो तिथं हे सुविधा केंद्र दिलेलं आहे मित्रांनो. तर हे जे मी तुम्हाला सांगितलं आहे मित्रांनो, हे, हे बी मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी हे लावून देणार, तुम्ही हे वाचून घ्या, व्हिडिओ समजला नाही तर. इथं तुमचं सुविधा केंद्र मित्रांनो दिलेलं आहे. इथं तुमचे ते नव्वद दिवसाचा दाखला, आधार कार्ड, राशन कार्ड आणि तीन पासपोर्ट घेऊन सण्या जा मित्रांनो, तिथं तुमची नोंद फ्रीमध्ये नोंद करून घ्या. आता इथंच मित्रांनो कोणतेही तुमचं ऑनलाईन काम, क्लेम असो, स्कॉलरशिप असो या कोणत्याही बांधकामच्या बद्दलचं काम असो, तर तुम्हाला इथंच जाऊन सोन्या तुमचंवाला फ्रीमध्ये याच्यानंतर काम होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही होती मित्रांनो तुमच्या तालुक्या कामगार सुविधा केंद्राची मा पत्त्याची माहिती मित्रांनो. माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो, मी माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करावे मित्रांनो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करावे मित्रांनो. आणि अशाच व्हिडिओमध्ये मी घेऊन येत असतो अशा प्रकारचे अगर नवीन अपडेट कोणता आला मित्रांनो बांधकामच्या बद्दलचा तर मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला बँक पासबुक ॲड करताना येणार नाही सध्या मित्रांनो, तसेच कोणती अपडेट नाही मित्रांनो. फक्त तुम्हाला जेवढे कागद सांग सांगितले तेवढ्या तुमच्या जवळच्या सेतूमध्ये जाऊ तुम्ही तुमच्या कामगाराची नोंदणी करून घ्यावी. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.